नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. भावांनो, मथुरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे. मथुर आपल्याला फायनली आजच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर ते कोणतं मैदान मित्रांनो? घाटावर देखील एक पाच लाखाचं मोठं मैदान आहे, तर त्या मैदानात नाहीच आहे हे जाहीरच झालं होतं. मग कोणत्या मैदानात दाखल झाला? तर मित्रांनो, मुंबईमध्ये जेच बिंजोडचं मोठं मैदान आहे, श्री जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त छकड्यांचा बिंजोडच्या शर्यती बोनोलीला सध्या चालू आहेत. बोनोलीमध्ये आपला लाडका मथुर दाखल झालेला आहे. नक्कीच आपल्याला आज एक शर्यत बघायला मिळेल, नाहीतर फेरा शंभर टक्के बघायला मिळणार आहे. पण मित्रांनो, जी चाहत्यांची इच्छा होती मथुर मैदानात कधी दिसेल, तर ते आज पूर्ण झाले. मो मथुर आपला बोनोलीमध्ये शंभर टक्के दिसणार आहे आणि बोहनोली अड्ड्यामध्ये दाखल देखील झालेला आहे. शेवटी बरीच चर्चा होती सकाळपासून, मथुर नायका घाटावर, पाच लाखाच्या मत मैदानात मथुर नायिका. पण भावांनो, सर्व फॅनसाठी, मथुर फॅनसाठी आपल्याला मथुर आज नक्कीच बोनोलीमध्ये पलताना दिसेल. धन्यवाद भावांनो.